प्रणाम. आता उद्धव मला वाटतं आज परत येणार आहे दिल्लीवरून, आला पण असेल एखादं, पण त्याच्या दिल्ली भेटीत काय घडलं याच्याबद्दल चॅनलवर अंदाज व्यक्त केले जात आहेत की असं घडलं असेल, तसं घडलं असेल, अमुक असेल, तमुक असेल. असेलमध्ये मला इंटरेस्ट नाही, काय आहे, काय घडलं, काय बिघडलं हे सांगण्यात मला इंटरेस्ट आहे आणि ती माझी सवय आहे. म्हणून तर तुम्ही माझे यूट्यूब चॅनल बघता ना की बाबा आम्हाला ऑथेंटिक माहिती मिळायला पाहिजे. हा दिल्ली दौरा यशस्वी झाला का नाही झाला या प्रश्नाचं मी प्रामाणिक उत्तर देऊ शकतो की हो, हा दौरा जो झाला उद्धवजींचा तो यशस्वी झाला. आता तुम्ही मला विचाराल की यशस्वी जर झाला तर तो का यशस्वी झाला असं तुम्हाला वाटतंय? पण माझं पुढलं विधानही लक्षात घ्या की हा दौरा 40% यशस्वी झाला आणि 60% अयशस्वी झाला. झालं, माझी जबाबदारी वाढली ना. आता मला तुम्हाला सांगायला पाहिजे, अंदाज नको आहेत ना, तुम्हाला माहिती पाहिजे ना. तर माहितीच सांगतो तुम्हाला की पॉझिटिव्ह गोष्टी सांगतो आधी काय घडलं ते. पहिली गोष्ट अशी की शिवसेना ही काँग्रेसपासूनही या मनसेच्या लफड्यात <laughs> लफडं खरंच त्याला मी लफडं म्हणतो, याचं कारण त्याला ज्या रिलेशनशिपला नैतिक आणि लिगल किंवा लिगल नंतरचं पण नैतिक आधार अधिष्ठान नाही, जी म्हटलं तर इमॉरल आहे, त्याला थोडं आपण हे लावतोच, लफडं असा शब्द लावतो. तर अजून तरी ते अफेअरपर्यंत गेलं नाही आहे, लव्ह इन रिलेशनशिपपर्यंत गेलेलं नाही आहे, लिव्ह इन रिलेशनशिपपर्यंत गेलेलं नाही. मग मॅरेज किंवा एक गटबंधन, युती, प्रीती नंतरचे विषय. त्यामुळे हे जे लफडं चालू आहे तर त्या लफड्यानंतर वातावरण असं निर्माण झालं महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्ये, हे नकोच आपल्याला. कोण उद्धव ठाकरे नावाचं ते आपल्या गळ्यात लोडणं नको. आपले मतदार कोण आहेत म्हणजे महाराष्ट्रातले जे त्यांचे अध्यक्ष आहेत किंवा जिल्हाध्यक्ष वगैरे असतात त्यांच्यापैकी कुणाशी तुम्ही जर बोललात ऑफ the record पत्रकार म्हणून, आता माझे पत्रकार मित्र त्यांच्याशी बोलतात, माझं काही त्यांच्याशी अजून प्रदेशाध्यक्षांशी बोलणं नाही झालं, भेटेन पण मी या एक दोन दिवसामध्ये, या एक दोन दिवसात भाजपाच्या पण प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना भेटणार मी. तर नको म्हणतात ते, यांच्याशी युती नका करू. त्यांचं आधीच मत वाईट होतं. महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांना त्यांना असं वाटतं की दलित आणि मुस्लिम आणि मुंबईमध्ये तर त्यांचं म्हणणं गुजराती सगळी व्होट झाली भाजपला तरी उत्तर भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला मतं मिळतील आणि आपले आत्ता 30-35 होतेच त्यांचे. त्यांचं म्हणणं आहे की शिवसेना उबाठा पेक्षा कदाचित काँग्रेसची मतं या वातावरणामध्ये, कारण लोकसभेचे सदस्य वगैरे आलेले आहेत त्यांचे, तोही एक पगडा आहे, जास्त येतील शिवसेनेपेक्षा. आत्ता माझ्याकडे जो दयानंद नेने यांनी केलेला सर्व्हे आहे की जो मी ऑथेंटिक मानतो, कारण यापूर्वी त्याने केलेले सर्व्हे बरोबर ठरलेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या दिवशी मी तो सर्व्हे तुम्हाला दिला होता, विसरला असेल तर परत एकदा सांगतो की शिवसेनेला त्यांचं म्हणणं असं आहे की दयानंद नेने यांचं की 60पर्यंत जागा मिळतील, 50 ते 60 जागा मिळतील. पण त्याच्या मागोमाग 40 ते 50मध्ये त्यांनी काँग्रेस पण दिली. म्हणजे 50 हा आकडा दोघांमध्ये कॉमन आहे, थोडं मागे पुढे झालं तर मग याला उद्धवला काय वाटतंय की उद्धवला असं वाटतंय की मी 50-60पर्यंत आहे, कारण हे मी रिपोर्ट येतात ते संजयशी पण शेअर करतो. तर संजय म्हणाला की ऑफिशियली मी नाही कन्फर्म करू शकत, पण एवढ्या जागा तर नक्की मिळतील असं मलाही वाटतं. 50-60 तर 100% मिळतील आम्हाला. म्हणजे वाईप आउट होईल उद्धवची सेना यावेळेला मुंबईतून, तसं नाही होणार तुम्हाला, याच्यापेक्षा जास्त मिळतील तुम्हाला, याच्यापेक्षा जास्त मिळतील असं मला वाटतं. पण ठीक आहे म्हणाला, तुझा आता सर्वे नेन्याने केलेला. काँग्रेसवाल्यांनाही तसंच वाटतंय, 50-60 जर मिळणार असतील तर मनसे बरोबर आल्यामुळे ती संख्या 30पर्यंत खाली जाऊ शकते. म्हणजे त्यांनी तोही एक सर्व्हेचा भाग होता त्यांच्या की मनसे शिवसेना उबाठासोबत आली तर काँग्रेसला काय फटका बसेल. तर उत्तर भारतीय मुसलमान आणि याच्यामध्ये म्हणजे आधी काय होतं की उबाठाला मुसलमान आणि दलितांची मतं काँग्रेसबरोबर आघाडीत असल्यामुळे लोकसभेला मिळाली, विधानसभेला नाही मिळाली. पण आता त्यांना अशी भीती वाटते की फार लोकल लेवलवर असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम मोहल्ले आहेत, दलितांच्या वस्त्या प्रॉमिनंट आहेत, त्या सगळ्या ठिकाणी मनसे बरोबर गेले, कारण मनसे ही उघडपणे अगदी अगदी निसंदिग्धपणे मुसलमानांच्या 100% विरुद्ध आहे. दलितांच्या संदर्भामध्ये ते विरोधात नसले तरी अनुकूल नाही, हेही आपल्याला विसरता कामा नये. उत्तर भारतीय झाले, दलित झाले, मुसलमानांच्या बाबतीत आता खरं हिंदुत्व आमचं, बावन कसे हिंदुत्व आमचं, उद्धवचं हिंदूमध्ये बोलला पण होता तो याच्या गॅटमॅटच्या आधी की त्यांचं हिंदुत्व ढोंगी आहे आणि ते मुसलमान धार्जिणे आहेत म्हणून ते काँग्रेस बरोबर आहेत वगैरे बोलला होता राज. तर त्यामुळे ह्याला असं वाटतं की मला मतं मिळतील उद्धवला मनसेची, पण यांना असं वाटतं की त्यामुळे हा जो वर्ग एरवी काँग्रेसमुळे मिळत होता उबाठाला गेल्या निवडणुकीत लोकसभेच्या, तो मिळणार नाही. आणि ते आणखीन खाली, म्हणजे मला एका काँग्रेस नेत्याने मुंबईच्या असं सांगितलं की 25-30च्या वर नाही जाणार अनिलजी आणि आम्ही 35-40मध्ये असू, हे त्यांनी सांगितलं. म्हणजे तो बोलताना मला वास्तव वाटला की 35-40 असो. तो उबाठा पुढे आता प्रश्न असा आहे की इकडे मी आघाडी युतीतल्या पक्षांचा संख्याबळाबद्दल बोलतो नंतर, पण आत्ता पहिल्या क्रमांकावर शिवसेना येते का पहिल्या क्रमांकावर काँग्रेस येते, हा एक नवा पेच प्रसंग मनसेबरोबर येण्याची शक्यता गृहीत धरल्यामुळे निर्माण झालेला आहे. त्याची वाच्यता चर्चा अजून काही कुठल्या चॅनलवर मला दिसली नाही. पण काँग्रेसवाल्यांना असं वाटतं की नंबर 1चा जर आपला पक्ष झाला आणि लक बाय चान्स जर शिवसेना आहे ते सगळं असं कोंडवाळं आपलं मेजॉरिटीपर्यंत पोचू शकलं, अपक्ष खूप येणार आहे त्यावेळेला, त्या प्रमाणात इतर महापालिकात काय येणार नाही माहिती, कारण एक वॉर्ड एक उमेदवार ही सिस्टीम फक्त मुंबईत आहे. भाजपला असं वाटलंय की चार मिळून एकत्र झाले तर मुसलमानांची जी मतं येतात, दलितांची येतात, त्याच्यामुळे मग चार पक्षीय पातळीवर निघून जातात आणि आपला तोटा होतो. म्हणून त्यांनी ते काळजीपूर्वक केलं आहे की एक उमेदवार एक पक्ष. मोठी नीती आहे ती, कूटनीती आहे. तर मनसे हा फॅक्टर जो आहे त्याच्या बाबतीमध्ये उद्धव फारच अनुकूल आहे आणि हे फारच प्रतिकूल आहेत. कोण? काँग्रेसवाले. तर राहुल गांधीच्या भेटीमध्ये हा विषय निघणं अपरिहार्य होतं. तुम्ही ते गृहीत धरलं होतं, मीही गृहीत धरलं होतं. राहुल गांधींनी, मी सांगितलं तुम्हाला की 40% अनुकूल ज्या गोष्टी घडल्या आणि 60% प्रतिकूल, त्याकडे मी येतो. 40% अनुकूलमध्ये पहिली गोष्ट अशी की राहुल गांधी परवानगीच देणार नाहीत असं इथल्या बऱ्याच भाजपवाल्यांना पण वाटत होतं. आपण बोलतो सगळ्यांशी त्यावेळेला ते सांगतात की आम्हाला नाही वाटत की राहुल गांधी मान्य करेल मनसेबरोबर जाणार, कारण मग राहुलची देशभर बदनामी होईल. आणि आत्ता जर त्याला अनुकूलता दाखवली तर बिहार निवडणुकीमध्ये जे बिहारी मुसलमान पण आहेत, दलित पण आहेत आणि उर्दू भाषिक आहे, हिंदी भाषिक आहेत, ते बिथरतील. आज तर निवडणूक व्हायची अजून आणि बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राची निवडणूक आहे. पण आता जर पत्ते खोलले आणि मनसेबरोबर जी यांची काय म्हणतात त्याला जबरदस्त प्रतिहल्ला प्रतिघात करणारी आहे या तिघांवर, आणि आता तर गुजराती समाजावरही त्यांनी सुरू केलेलं आहे. ते कबुतरं जी आहेत त्याची गिधाड, ससाणे, घारी आणि गरुड व्हायला लागले, ते त्यांच्या कबुतरांवर जैन समाजाच्या तुटून पडत आहेत. त्यामुळे तोही एक मुद्दा आता जोरात येणार आहे. आधी होताच, आता खूप येणार आहे. तर राहुल गांधींनी दोन भूमिका मांडल्या असं मला कळतं की एक असं त्यांनी सांगितलं की it is too early to take a stand.
हे फार घाईने होईल, आपण आता याच्याबाबत आपल्याच चर्चा करू. पण माझं म्हणणं असं राहील की आमची जी महाआघाडी म्हणजे इंडिया आघाडी आहे ती काही फक्त माझी नाही आहे, काँग्रेसची. आमच्याबरोबर जवळजवळ असे नाही म्हटले तरी 30 पक्ष आहेत आणि त्याच्यामधले जवळजवळ 15-20 पक्ष असे आहेत की ज्यांना महाराष्ट्रामध्ये चंचू प्रवेश हवा आहे, त्यांना एंटर करायचं आहे महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये, आणि ते लोक इंडिया आघाडीमध्ये असल्यामुळे त्यांना जागा द्याव्या लागतील. त्यामुळे तुमच्याशी जागा वाटपाला जेव्हा आपण बसू तर तुमची अपेक्षा असेल की एकदम आम्हाला एवढ्या द्या प्रत्येक महापालिकेत म्हणा किंवा ह्याच्यात वगैरे. पर्सेंटेज वाईज विचार केला तर तुम्ही म्हणाल की 60-70% आम्हाला द्या आणि 30%मध्ये मग काँग्रेस बसवा किंवा 40%त काँग्रेस बसवा आणि इतर पक्ष तुमच्या कोट्यातून द्या, आमच्या कोट्यातून आम्ही मनसे देतो. तर ते प्रॅक्टिकली होणार नाही. आणि जागा वाटपाच्या मुद्द्यावर स्थानिक कार्यकर्ते खूप संवेदनाशील आणि फार महत्त्वाकांक्षी असतात, त्यामुळे मुळात काँग्रेसवाल्यांविरुद्धच काँग्रेसवाले उभे राहतात अशी स्थिती असते. त्याच्यात तुमच्या विरुद्ध त्यांनी उभे राहिले तर आम्ही काय करू शकू असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला हा एक पर्याय आहे की महाआघाडीत न येता तुम्ही मनसेबरोबर जा आणि दोघं मिळून निवडणूक लढवा. आणि त्याबरोबर यांनी राहुलने उद्धवजींना हा पण प्रश्न केला की खरंच तुम्हाला are you convinced की राज ठाकरे तुमच्याबरोबर येतात? कारण अशी चर्चा आहे की ते फडणवीसच त्यांना हे करतायत, <laughs> डायरेक्ट करतायत, निर्देशित करतायत. तर त्यामुळे त्यावर उद्धवचं म्हणणं होतं की at present, at the moment मला तरी असं वाटतं की ही सिन्सिअर अँड सिरियस आमच्याबरोबर येण्यासाठी आहे. त्यामुळे ठीक आहे, पण it is too early to disclose की आम्ही तुम्हाला हे करतो. पण एक लक्षात ठेवा की आघाडीत आम्हाला तुम्हाला कदाचित घेता नाही येणार. म्युच्युअल अंडरस्टँडिंग आपण ठेवू, म्हणजे काय म्हणतात त्याला, मैत्रीपूर्ण सामने झाले तरी हे नाही. तर ते उद्धवला फारसं आवडलं नाही, ती त्याला गोष्ट प्रतिकूल वाटली. त्याला असं वाटलं होतं की राहुल गांधी आणखीन गळ्यात लोढणी टाकणार नाहीत त्यांच्या मित्रपक्षांची, अशी अपेक्षा नव्हती. ते झालं. दुसरी गोष्ट, फारसे ते खुश नव्हते किंवा उलटं विधान मी असं करेन, ते नाराजच होते. त्यांचं म्हणणं असं होतं की बाळासाहेबांच्या एकंदर पुण्याई आणि ताकद लक्षात घेतली तर खरंच तुम्हाला असं वाटतं का की मनसे आल्यामुळे तुमच्या सीट वाढतील? मला असं वाटतं की कमी होतील. तुम्हाला काय वाटतंय? तर तो म्हणा नाही, काही प्रमाणामध्ये एक सायकॉलॉजी आहे मराठी माणसाची, त्याच्यामध्ये आम्ही दोघं एकत्र असणं हे जर घडलं तर मोठ्या प्रमाणावर मराठी यांचं पोलरायझेशन म्हणजे ध्रुवीकरण होईल. ते काही राहुलला फारसं पटलं नाही, पण तो म्हणाला की आता आपण याबद्दल किपिंग फिंगर्स क्रॉस्ड, आपण थोडं इतर पक्षांशीही मी बोलतो, मनसेच्यामुळे सहज नाही राहिलं आता ते पहिल्यासारखं, त्यामुळे सगळ्यांना विचारावं लागेल आणि त्यांची संमती राहावी लागेल, त्या काँग्रेसची उपयोगाची नाही. तर ते म्हणाले शरद पवार, उद्धव म्हणाले शरद पवारांची आहे, म्हणजे शरद पवार हा छोटा फॅक्टर आहे तिथे. महाराष्ट्रात इतरांना ज्यांना एंट्री पाहिजे त्यांना काय करणार आहोत आपण ऑफर? तर तुम्ही विचार करा, मीही विचार करतो. दुसरी एक गोष्ट, त्यांची अशी अपेक्षा होती उद्धवजींची की महाराष्ट्राचा काँग्रेसला असा क्लिअर कट मेसेज जाईल की तुम्ही कोऑपरेट करा मनापासून, आत्ता तुमच्या महाआघाडीत असलेल्या उबाठाला तुम्ही कोऑपरेट करा, निगेटिव्हली बोलू नका. तुमचे नेते ह्या शिवसेनेवर शिंद्यांच्या तुटून पडताना आम्हालाही टार्गेट करतात, मुख्य म्हणजे ते हिंदुत्वाला टार्गेट करतात. त्यांचे जे सगळे डाव्या आघाडीची एक थिंक टँक आहे किंवा त्यांचे जे मीडिया मॅनेजमेंट आहे सगळी, त्याच्यामध्ये ते हिंदुत्वाला खूप हे करतात. तर तुमचं जसं हिंदुत्व सॉफ्ट हिंदुत्व आहे तसं थोडंसं सॉफ्ट हिंदुत्व त्यांनी घेतलं पाहिजे. त्याच्यावर राहुल गांधींनी सांगितलं की बेसिकली आपल्यामध्ये डिफरन्स हा आहे की तुम्ही हिंदुत्ववादी पार्टी आहात, you are bit communal and we are secular, त्यामुळे तो भेद राहणार. आणि जर सेक्युलरिझमच काँग्रेसने सोडला आणि त्यांनी शिवसेनेची हिंदुत्वाची भूमिका घेतली तर मग काँग्रेसचं काय राहिलं? मग ज्या प्रिन्सिपल आणि ह्यांच्यावर व्हॅल्यूजवर आम्ही एम्फसिस करतोय, नॅशनल लेवलवर लढतोय, तर त्या बाबतीमध्ये काही आम्हाला हे राहणारच नाही, फुटिंग राहणार नाही, फाउंडेशनच नाही आमचं निघून जाईल. त्यामुळे ते तसं बोलणार आणि सेक्युलरिझमवरच बोलणार. आणि दुसरी गोष्ट, राहुल गांधींनी त्यांना सांगितलं की आम्ही जितक्या तीव्रतेने तुटून पडतो आहोत मोदी शहांवर, तितक्या तीव्रतेने संजय जर सोडले संजयभाई, तर कुणीच तुमच्याकडून असं प्रतिवार प्रतिघात करत नाही. सगळेजण असं एस्केपिंग मोमेंटमध्ये आहेत की शक्यतो टाळायचा असतो विषय, मोदी शहांच्या भानगडीत फार पडायचं नाही. ते म्हणाले की बिंग पार्ट ऑफ the महाआघाडी किंवा इंडिया आघाडी, तुम्हाला तेवढी तीव्र भूमिका मोदी शहांबरोबर घेतली पाहिजे, ती थोडी तुम्ही घेत नाही. तर त्याच्यावर उद्धव ठाकरेंचं म्हणणं की लोकल लेवलवर अजून डबल माइंडमध्ये लोकं खूप आहेत आमचेच, आम्ही एकदा त्यांच्याविरुद्ध पूर्णपणे आघाडी उघडली तर कदाचित ते लोकही आमच्यामधले माणसं जे आता फुटत आहेत ती प्रोसेस अधिक स्पीडअप करतील, त्यामुळे आता आम्ही त्या बाबतीत बोलू इच्छित नाही. त्याच्यावर राहुलने त्यांना विचारलं की मनसे बरोबर येते अशा तऱ्हेचं एक नॅरेशन, जे नॅरेटिव्ह तुम्ही जे सेट करायला बघताय त्याच्यामुळे तुमच्या पक्षात होणारी फूट कमी झाली आहे का? तर ते म्हणाले टू सम एक्सटेंट, याचं कारण जे बरेच लोक निघणार जाणार असं आम्हाला वाटत होतं तर ते आत्ता जात नाही आहेत. एक थोडंसं त्याला हे बसलं आहे, चेक बसला आहे की हे दोघं एकत्र आले तर जी शक्ती निर्माण होईल ती कदाचित आपल्या लोकल पॉलिटिक्समध्ये आपल्याला उपयोगी पडेल, त्यामुळे हे आहे. तर ते म्हणाले की तुम्ही ज्यांना तिकीटं देणार नाहीत त्यांना हे इतर पक्ष घेतील. ते म्हणाले मग ते ठीक आहे ना, ज्यांना इतर पक्ष म्हणजे महायुतीतले पक्ष तिकीट नाकारतील ते आमच्याकडे पण येतील, मनसेकडे जातील. म्हणजे ठीक आहे, पण मला स्वतःला असं वाटतं की आता तुम्ही तुमच्या उमेदवाऱ्या देताना थोडंसं कन्व्हिन्स करून घ्या. की ते म्हणाले हे बघा की काँग्रेसचे लोक मागे जे फुटले ते फुटले, पण आता काँग्रेसचे नगरसेवक मोठ्या प्रमाणावर जातात, हे नाही जात आहेत ते तुमचे जात आहेत, which is a dangerous sign, you are losing ground.
तर त्याच्यावरही त्यांनी सांगितलं की नाही, तसं काही नाही, जे गेले ते फालतू होते वगैरे, ते नेहमी तो उद्धव बोलतो तसं बोललं. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर संजयनी ही भेट जेवणापर्यंत नेण्यात खूप मोठा पुढाकार घेतला आणि संजयचं राहुलशी खूपच चांगलं आहे, किंबहुना उद्धवला भेटला पण नसता एका वेळ तो, पण भेटी ठीक आहे, भेट झाली ती त्याच्यामुळेच झाली, जेवण झालं तेही त्याच्यामुळेच झालं आणि चर्चा ही जे मुद्दे राहुलने उठवायचे ते उठवले, पण पॉझिटिव्हिटीली अशी घडली की बऱ्याच दिवसामध्ये उद्धव दिल्लीला येऊन लोकांना भेटला नव्हता, तर मला वाटतं तो अखिलेश वगैरे असं बऱ्याच लोकांना भेटला. एक त्या नॅशनल पॉलिटिक्समध्ये शिवसेना म्हटली तर लोकांना फक्त संजय राऊतच माहिती होता किंवा त्याच्याशी कम्युनिकेशन होतं. यावेळेला त्या निमित्ताने थोडंसं उद्धवचंही सगळ्यांशी बोलणं झालं. एक नॅशनल पर्स्पेक्टिव्ह जे त्याच्यामध्ये नाही, तो फक्त अगदी खरं सांगायचं तर तो मातोश्रीचाच विचार करतो, इतका ऱ्हस्वदृष्टीचा आहे तो किंवा लघुदृष्टीचा आहे आणि त्याची मातोश्री पलीकडे त्याचं जग नाही आहे. पण ठीक आहे, आता महाराष्ट्राचं जग आहे असं आपण गृहीत धरलं तर एक राष्ट्र म्हणून, एक देश म्हणून हा काय आहे, तिथे काय चालतं. आणि आता तुम्हाला कबूल करा न करा, आता राहुलने आव्हान उभं केलं आहे, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवीन, ते कसं आहे काय आहे, त्याचे काय मुद्दे आहेत त्याच्यावर बनवीन मी. पण उद्धवला अस्वस्थ, उद्धवला आश्वस्त <laughs> हिंदी शब्द आहे, केलं का? ते नाही केलं, थोडं अस्वस्थता वाढवली, बरोबर, अस्वस्थता वाढवली आणि लोकांच्या भेटीगाठी झाल्या, सगळ्यांपर्यंत पोचला तो वगैरे वगैरे, ठीक आहे. ॲक्च्युली असं आहे की त्या नेत्याचं नाव मला इतकं महत्त्वाचं वाटलं नाही, पण तो एका भाजपच्या थोडंसं भाजपविरुद्ध आता निगेटिव्ह असलेल्या एका नेत्याला पण भेटला, पण माहीत नाही मला की त्याच्याशी नेमकं काय बोलणं झालं वगैरे कल्पना नाही मला. पण भाजपच्या एका नेत्याला भेटला, पण मला स्वतःला आत्ता असं वाटतं की त्याला भेटण्याला भाजपच्या संदर्भात काय अर्थ नाही, कारण मग त्याला बोलायचं असेल तर तो फडणवीस आणि अजय अमित भाई आणि यांच्याशी डायरेक्ट बोलेल, पण तशी काय आता स्थिती नाही आहे. तो आता विरोधामध्ये राहायचं या मनस्थितीत आहे आणि परिस्थिती त्याला तरच अनुकूल आहे. एक तर गोष्ट फार मला खेदाने नमूद करायची आहे, मला वाईट वाटतं आहे ती डिस्क्लोज करताना, पण डिस्क्लोज केली पाहिजे एवढ्याकरता की ती तिचे साक्षीदार मी दुसरे कुणी नको, तुम्ही आहात. आणि अजूनही यूट्यूबवर जाऊन तुम्ही बघू शकता. हे मला एक ना भावी एका संकटाची चाहूल वाटली उद्धवच्या संदर्भामध्ये. संजयने पण खुलासा करायला पाहिजे त्याचा जाहीरपणे, मला सांगून उपयोग नाही, जाहीरपणे करायला पाहिजे. आणि मी काय सांगू, उद्धवजीने काळजी घ्यायला पाहिजे. काय झालं माहिती आहे, आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स चालू होते ना, ज्यांना तो काय म्हणायचं त्याला, सांगू का नको तुम्हाला, पण त्याला कंप हे म्हणतात, तसं ज्यांना होतं तर त्या लोकांचा हात जो आहे तो ते काय करतात की बोलताना शक्यतो गालावर दाबून ठेवतात, म्हणजे मग तो फार हलताना दिसत नाही आणि एवढ्या एवढा काय हलत नाही तो असा. पण तो जर असा ठेवला आणि ही बोटं सुटी राहिली, बघा उद्धवजींची बोटं दिसतंय तुम्हाला, दिसतंय का? हां, हलतात तशी थरथर थरथर. पार्किन्सन्स म्हणतात त्याला. तर मी ते बघितलं, त्याची क्लिप माझ्या एका मित्राला डॉक्टरला पाठवली. म्हटलं त्याचा हात स्थिर राहत नाही उद्धवचा, असा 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 होतोय आणि तो त्याच्याही कंट्रोलमध्ये नाही, तो नॅचरली होतोय. तो असा ठेवला की तेवढ्यापुरतं तो हलत नाही आहे फार, पण जरा सुट्टा झाला तर तो म्हणाला की असं नुसतं हात थरथरतोय याच्यावरून निदान करणं सोपं नसतं. याचं कारण असं आहे की पार्किन्सन हा फारच घातक असा रोग आहे की जो तुम्हाला काय म्हणतात त्याला असून नसल्यासारखं करून टाकतो जवळजवळ. पण तो म्हणाला की अनिलजी, एक शक्यता मला अशी वाटते की मागे त्यांचं जे ऑपरेशन झालं मेजर, ते स्पाईनचं होतं, मणक्याचं होतं. तर त्या ऑपरेशनच्या नंतरसुद्धा काही वेळेला थोडं माइल्ड स्वरूपामध्ये काही प्रॉब्लेम्स होतात. त्याच्यामध्ये एक उभं राहिल्यावर पाय थरथरणं, हात थरथरणं, बोटांवर कंट्रोल नसणं. मी म्हटलं पण त्याचं वय ते तसं फार नाही आहे जास्त, 65 वर्षाचा आहे तो. तो म्हणाला अरे आता कालमर्यादा जीवन हे वाढलं असल्यामुळे तुम्ही 65-75ची लोकं पण आपल्याला तरुण नेता म्हणतात, करतात, पण असं नाही, एज मॅटर्स. ते म्हणाले की हा हात हलणं आणि तो त्याच्या कंट्रोलमध्ये नसणं हे वाईट लक्षण आहे. त्याने लगेच मुंबईला आल्याबरोबर लीलावतीत जाऊन टेस्ट केली पाहिजे आणि स्पाईनला काही प्रॉब्लेम नाही ना, किंवा दुसरा काही आणखीन काही त्रास पार्किन्सनसारखा काही होत नाही आहे ना सुरू, हे चेक केलं पाहिजे. त्याच्या भावी आयुष्यात जर त्याला हेल्दी जगायचं असेल तर असं पब्लिक फंक्शनमध्ये उद्या त्याने असा हात केला, मित्र हो, आणि असं व्हायला लागलं, इतका नाही होणार, पण असं असं जरी झालं तरी लोकांमध्ये रॉंग मेसेज जाईल की याला भवितव्य नाही, any time he will be bedridden. तसं नको व्हायला. त्याची जी एक राज कसा राज आता ॲक्च्युली पूर्वी स्लिम होता तर अधिक वेगळ्या रीतीने तो आकर्षक दिसायचा, पण ठीक आहे, भारतदस्त हां असं व्यक्तिमत्व आहे, ते पण त्याला शोभून दिसतं आहे, फार काही हे नाही. पण त्याच्यामुळे असं झालं की पूर्वीचे बॉडी लँग्वेज किंवा फेशियल एक्सप्रेशन्स त्याची होती एक स्लिम अँड ट्रीम पर्सनॅलिटी म्हणून, तीच आता तो असा जरा हेल्दी, ओव्हर हेल्दी झाल्यासारखा झाल्यामुळे लठ्ठ झाल्यामुळे ती जास्त बोचक होतात. म्हणजे पूर्वी त्याने असं नुसतं बघितलं समजा तरी त्याच्यामध्ये धार होती, ती धार आहे. पण आता काय होतं की ते असं मान जरा थोडीशी अवघडल्यासारखी होते. इथे बल्क जमा झाला की मान अवघडल्यासारखी होते. म्हणजे असं स्लोप मोशनमध्ये जाऊन असं केलं तर ते वेगळं वाटतं थोडंसं. आणि एकूणच चालण्यात फरक पडतो. तुरतुर तुरतुरूपासून ते थोडंसं जरा रुबाबदार, हो हो, रुबाब आपला मित्रच आहे ना, रुबाबदार पण पावले टाकीत टाकीत. पूर्वी कसं होतं की असं होतं, तसं नाही त्याला असं झालं ते होतंच. मला स्वतःला अनुभव आहे, मी पण लठ्ठ होतो, मी पण काय मेहनत केली आहे आणि इतका बारीक झालो हे फक्त मला माहिती आहे, कारण मला मोठं व्हायचं नव्हतं असं. <laughs> पण what ever it is, पण मला ही चिंतेची बाब वाटते. संजय, तुझी इतकी चालते त्याच्याकडे, उद्धवकडे, तर त्याला तू गेट हिम ॲडमिटेड. आणि हे जे काय आहे ना ते डेंजरस साईन आहे. देव करो असं पार्किन्सन म्हणा किंवा इतर काही नसो त्याला, सुखरूप सुरक्षित असंच राहावं, आरोग्यसंपन्नच त्यांनी राहावं. पण हा जो कंप आहे ना, हा तीन गोष्टी निर्देशित करतो. मी तो शारीरिक कंपापेक्षा वेगळा काढतो थोडासा. पहिली गोष्ट अशी की त्याला अशी एक चिंता आहे की जी या बॉडी लँग्वेजमध्ये आहे की खरंच राज आपल्या बरोबर येणार आहे की धोका देत नाही. पहिली हलचल झालं. दुसरी हलचल, आपण राजला बरोबर घेतल्यामुळे इंडिया आघाडीचे जे लोक आहेत ते आपल्याबरोबर राहतील का नाही राहणार, दुसरी हलचल. तिसरी हलचल, आपल्यामधले खासदार, आमदार आणि नगरसेवक यांच्यातली बरीच मंडळी जायला निघाली होती, ती आत्ता का थांबली आहेत, असं काय घडलं आहे, असं काहीतरी गेम प्लॅनच चाललं आहे का एकनाथ आणि फडणवीसांचा, की ज्याच्यामध्ये ते जे येणार आहेत त्यांना पण आत्ता सांगतायत की, कारण ते कळतं ना, अरे हे 5 जण येणार आहेत लवकर असं माहिती आहे ज्यांना, आणि कन्फर्म केलं आहे मी की हां ते येत आहेत, हे येत आहेत, हे येत आहेत, हे येत आहेत. एकाएकी असं काय झालं आहे, हलतोय हात उद्धवचा, एकाएकी असं असं काय झालं आहे की ज्याच्यामुळे हा जाणार हे कळत असताना आता का थांबला आहे? या थांबण्यामागे फडणवीस आणि एकनाथ शिंदेचं काही राजकारण आहे का, काही वेगळ्या घटना त्यांना घडवायच्या आहे का, काय एकदम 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 एक दिवस अचानक असे एकदम 100-500 माणसं, खासदार, आमदार, हे ते नगरसेवक ठॅक करून गेले, असं काही एकत्र सुटे सुटे सुटी नाणी नको, बंद्या 500 हजारच्या नोटा पाहिजेत, असं काही आहे का काय? हे परत हलण्याचं कारण मानसिक अस्वस्थतेतून मान हलते. मी तुम्हाला सांगू का, लोकांच्याबद्दल बोलतो ना मी, मला बोलताना पाय हलवण्याची फार सवय आहे, पण ती सवय आहे, it's not a काय फिजिकल हे नाही आहे त्याच्यामध्ये. पण ते मी पाय असे हलवतो ना, तर काही वेळेला असं होतं की मराठीमध्ये माझं शूटिंग करताना हे लोक माझ्या आधी पाय बांधूनच ठेवल्यासारखं करतात. म्हणतात सर पाय नाही हलवायचे, टेबलाच्या खाली पाय आहेत. पण हिंदीमध्ये मी ज्यावेळेला करतो काही वेळेला, त्यावेळेला थोडंसं विचाराच्या नादामध्ये मी पाय असं असं हलवतो ना, तर शरीर सगळं गदगद गदगद हलतं. लोकांना कळतं की हा आतल्या खालच्या पाय याचे जाम हलत आहेत. किंवा मी स्टेजवर बसलो तरी लोकांना कळतं की याचे पाय स्थिर नाहीत. पण ती माझ्या मनाची अस्वस्थता असेल कदाचित. पण हे जे बघितलं मी ते त्याच्या कंट्रोलमध्ये नसलं, त्यामुळे मला काळजी वाटते उद्धवची. लेकिन दिल्ली दौरा ठीक आहे, जायला पाहिजे होतं तरी तो गेला, तिथे जरा भेटला लोकांना, मॉरल बुस्टिंग झालं, याने हार मानलेली नाही, हे पण जरा थोडंसं नॅशनल लेवलवर झालं. कारण सगळे विचार होते काय करतो उद्धव आता, काय त्यांनी असा निर्णय घेतलाय का की खुंटीवर ओझं टांगून ठेवतात तसं मनसेच्या खुंटीवर शिवसेनेचं ओझं करून चालतोय का? आणि एवढी मनापासून ते दोघं आलेत की परत ही जी भाषा आहे त्यांची की योग्य वेळेला पक्ष ठरवेल, तोही म्हणतो हाही म्हणतो, मग योग्य वेळेला पक्षाने ठरवेपर्यंत लोकांनी काय करायचं? आपल्या मतदारसंघात तयारी करायची की नाही, पैसे वाटायचे की नाही, इन्व्हेस्टमेंट करायचे की नाही? त्यामुळे उद्धवचा हा दिल्ली दौरा मला असं वाटतं की राहुलने जे प्रश्न विचारले त्याच्यामुळे त्याला दिलासा मिळण्याच्या ऐवजी या खुलाशाने तो अधिक उदासच झाला असेल असं मला वाटतं. आणखीन तपशील येतील मला, त्यावेळी मी बोलेन तुमच्याशी. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.